गुड मॉर्निंग मित्रांनो, हॅपी संडे. कालचा सॅटर्डे खूप मस्त गेला. मी आत्ताच व्हिडिओ पोस्ट केलाय, नक्की जाऊन चेक करा. आणि आज मी तुम्हाला काल सांगितल्याप्रमाणे आज आमच्याकडे पाहुणे आलेत, झोपलेत, पण त्यांच्यासाठी तयारी चालू आहे बघा. प्रणिता सकाळी साडेपाच वाजल्यापासून उठली. स्पेशल मेनू बनतंय. Good morning. <laughs> काय बन रे रे?
Butter chicken.
जोरात बोला ना.
Butter chicken.
बापरे, बटर चिकन आमचाच नाही, श्रावण आमचा श्रावण नाही. आणि काय, आणि एक व्हेज एक नॉन व्हेज आहे.
हो, व्हेजमध्ये मेथी पनीर मलाई, बटर गार्लिक नान आणि चीज कॉर्न बॉल्स आहे, चिकन शामी कबाब आहे, जिरा राईस आहे.
मग ये बाबा बाबा बाबा, हे हॉटेल हॉटेल हॉटेलचा मेन्यू आहे सगळा.
मी तुम्हाला असं हे करते की बाबा आता तरी टाकून द्या.
टाकूया लवकर लवकर टाकूया.
Cloud kitchen.
Cloud kitchen ना? नाही, आपल्याला अजून अजून व्ह्यू काय बोलतात, व्ह्युअर्स सबस्क्रायबर्स पाहिजे. जे बाबा बोलतील आता कमेंटमध्ये की दर्शन किचन टाकून द्या प्रणितासाठी, आपण मग चालू करू.
नाही बोलले तर नाही टाकणार.
<laughs> नाही तरी पण टाकणार, थोडा वेळ घेऊ आपण.
मग थोडा वेळ घेऊन टाकणार.
आमचे पाहुणे अजून झोपलेत, पण मी चाललोय आता जरा घरचं सामान आणायला. असं काय असलं की सगळी कामं आपल्यालाच लागतात. अशा वेळी मला वाटतं की मला छोटा भाऊ किंवा बहीण असता, भाऊच बहीण नाही तर त्याला कामाला लावलं असतं, हे आण ते आण, आणि मी असं राजासारखा बसलोय. तर आता मी थांबलोय Om Narayan dairy and sweets इथून पनीर घ्यायला. हो, फायनली मी घरी आलोय आणि आता तुमचं उत्सुकता वाढवत नाही, कोण पाहुणे आलेत ते दाखवतो. आणि हे आहेत आमचे पाहुणे. Welcome welcome home. Actually welcome welcome सगळं झालंय, आता आराम करून मस्त फ्रेश झालेले आहेत आणि नाश्ता चालू आहे. नाश्ता आमचा काय अं, चुलत बहीण. हम्म. आणि नाश्ता काय, अरे मेन प्लेट दाखवायचे बाबा. हे बघ, यांनी प्लेट सजवली रे देवा, किती एफर्ट. उपमा, शिरा, पोहे सगळं. ही छोटी ही मोठी, कोण कळतच नाही. पण हिला ओळखलं की नाही माहित नाही तुम्ही. हिचा आपण व्हिडिओ बनवला होता बघण्याचा कार्यक्रमचा, त्याची मी लिंक आता वर I button वर इकडे कुठेतरी दिलेली असेल, ती नक्की जाऊन चेक करा. आणि थोड्याच वेळात या व्लॉग मध्ये तिच्या लग्नाची आणि एंगेजमेंटची डेट आम्ही रिव्हील करणार आहे. सो व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, ओके. आणि हा ही छोटी, हिचं पण लग्न कधी ठरते आपण सांगूया. <laughs> हिचं नाव हितेश्री सावंत आणि हिचं नाव सानिया सावंत आणि मी दर्शन सावंत, हे फादर अरुण सावंत, ही मम्मी यांनी नाव ठेवलेलं सागर सावंत, <laughs> ही माझी सुपुत्री ओवी सावंत आणि माझी लाडकी बायको प्रणिता सावंत. अजून आपण ये पण अजून अजून डॉक्युमेंटचा थेंगडीच आहे. <laughs> सो नाश्ता झालेला आहे आमचा आणि आमच्या डोंबिवलीत दाखवण्यासारखं भरपूर काय काय, पण आता सध्या घराजवळ आमची एक खाडी आहे, ती दाखवायला घेऊन चाललोय, कारण जेवायला आहे भरपूर वेळ आणि जेवणाचा मेनू पण खूप भारी आहे, तर तो पण बघा. आणि मग जेवण बिवून झाल्यावर तुम्हाला मी शेवटपर्यंत तंगवत ठेवणार आहे डेट्ससाठी. सो डेट्स तेव्हाच सांगणार. आम्ही फायनली आलोय पहिल्या स्पॉटवर. आमची आमच्या घराजवळची खाडी ही बघा, ती आमची बिल्डिंग आहे, दिसली.
आणि इथे आता हॉटेल पण बनते नवीन. वा, भरपूर दिवस आलो नाही तर माहित नाही, कळलंच नाही कधी झालं. वा, एरिया सुधारला, नशीब पाऊस नाही पडत आहे. आलो या स्पॉटवर आणि तिकडे कोणीतरी एफर्ट्स टाकून त्याचा इन्स्टा I D लिहिलंय, सो प्लीज त्याला फॉलो करा. <laughs> किती एफर्ट्स टाकलेत ना त्याने एवढं इन्स्टा I D खूपच. आणि ही बघ इकडे ही वारली पेंटिंग मस्त.
आम्ही पण हे स्कूलमध्ये बनवलंय.
हो एवढं
हो. नाही एवढं नाही, टीचरनी जरासच दिलं होतं मला.
मस्त वाटते रे.
खूप सुंदर आहे ही खाडी.
अं, खाडी काय ऍक्च्युली खरं तुम्ही बोललात तरी चालेल आम्हाला, एवढी काय सुंदर नाही. इकडे पाणी उतरलं की तुम्हाला कळेल किती सुंदर आहे. चांगले दिसत, मस्त वाटतंय. ऍक्च्युली क्लायमेट खूप चांगलं आहे.
हो.
नंबर वन बघून झालेली आहे आणि आता आम्ही चाललोय. ऍक्च्युली तुम्हाला माहित नाही, गाडीत ना स्पीकर पडलेत, तर ते गावी घेऊन जायचे आहेत, पण ते चालत नाही, तर ते रिपेअरिंगला टाकूया आधी आणि मग खाडी नंबर दोन किंवा डोंबिवलीतली फेमस मानकोली ब्रिज.
ये.
चला ओ सिद्धू, तुम्ही बघणार म्हणून केस नीट केल्या आम्ही. ओके, सो ऍक्च्युली आता मी तिला प्रश्न विचारत होतो, आता लग्नाचे काय काय प्लॅन्स आहेत, म्हणजे एंगेजमेंट तारीख नंतर सांगूया, पहिले हॉल कुठला आहे ते सांगा.
हो, एंगेजमेंटचा हॉल तर आम्ही संभाजी घेतलाय मुलुंडला, त्याच्या घराच्या एकदम जवळ आहे, बाजूच हॉल आहे आणि एकदम, आणि लग्नाचा हॉल पण मुलुंडलाच आहे.
ओके ओके, वा सोयीस्कर. अरे वा, हे बरं आहे. म्हणजे मध एकदम मधला स्पॉट आहे, म्हणजे मुंबईवरून येणारे आणि डोंबिवलीतून येणारे किंवा त्या साईडने त्यांना पण सोयीस्कर पडणार आहे.
येस, हम्म
आणि मग प्री वेडिंग करणार आहे की नाही?
ऑफकोर्स प्री वेडिंगचं पण, हा प्री वेडिंग पण करणार आहे आम्ही.
वा, रास पैसा आहे, वा वा, रास पैसा. नाही पण चांगले चांगले, मजा येईल बघायला.
येस.
आणि हा, हे काहीतरी बोलते एंगेजमेंटच काय?
हा गाईज, आणि तुम्हाला मी एक अपडेट देते, क्विक अपडेट, की माझ्या एंगेजमेंटचं मी तारीख नंतर आम्ही रिव्हील करू, पण माझ्या एंगेजमेंटचं अँकरिंग दादा करणार आहे.
वा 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 वा, माझं फर्स्ट काय बोलतात ते, फर्स्ट इव्हेंट मॅनेजमेंट जे असणार, इव्हेंट मॅनेजमेंट बोलतात ना?
ये
नाही नाही, event hosting.
comparing comparing kind of comparing, हा होस्टिंग हा करणार आहे.
हा, इव्हेंट होस्टिंग कम्पेअरिंग.
येस, एंगेजमेंटचं.
बापरे, खूप प्रेशर मध्ये आत्तापासून. हा, ब्लॉगिंग.
आणि तेव्हा व्लॉगिंग वहिनी करणार आहे.
अच्छा, पण ब्लॉगिंग करणं वेगळं आणि जसं शंभर लोकांसमोर बोलणं, ततपप्पा झाले तर ते ट्रोल करतील मला.
नाही, चालेल आम्हाला, चालेल.
चालेल चालेल, पण आपण बघू, प्रयत्न करू. आणि चार्जेस सांगू का माझे?
हो, ते आपण नंतर डिस्कस करूया पर्सनल मध्ये.
ओके, सो स्पीकर टाकले रिपेअरिंगला, I hope स्वस्तात होऊन जाईल. आता चाललो आहे आम्ही पहिले मानकोली ब्रिज. आता आज बाजार आहे हे विसरलो मी, पण ठीक आहे, यांना आमचा मच्छी बाजार पण बघता येईल ना. उमेश नगरचा सर्वात स्वस्त बाजार. ओके, इकडे सर्वात स्वस्त आणि चांगली मच्छी मिळते. आता श्रावण आहे ऑब्व्हियसली, आता असेल की नाही, पण गर्दी तेवढीच असणार.
श्रावण. अरे
सो बघ, हा हेतू आमचा उमेश नगरचा बाजार. इकडे सगळे ऑलमोस्ट म्हणजे मालवणी लोक राहतात सगळं आपला.
इथेच राहायचंस ना आधी?
हो, इथेच राहायचो मी आधी. अं, जुनं माझं बालपण इकडे गेलंय. आणि हे बघ इकडे इकडे एक चायनीजचं दुकान आहे. पहिलं चायनीज मी इथे खाल्लं होतं.
हो,
सो आज बाजारात म- भरपूर गर्दी आहे. इथून गाडी काढणं म्हणजे ऍक्च्युली मूर्खपणाचं आहे, पण काय ठीक आहे. आपलं श्रावण चालू झालंय, आपल्यासारखे आहेत ज्यांना मच्छीशिवाय करमत नाही ना, तशी लोक पण आहेत.
चालू झालंय.
आणि इकडे भाजीपाला पण खूप स्वस्त मिळतो. आणि आपले जे घरची भांडी कुंडीचे आयटम असतात ना, हा नाही म्हणजे नाही नाही
भांडी कुंडीची आयटम, लहानपणीची भांडी कुंडी.
सिद्धेश अप्पा, मेडिकलचं नाव सिद्धेश आहे.
ऍक्च्युअल भांडी कुंडी बा अशी, हे बघ
अच्छा, ओ
सिद्धेश आहे मेडिकलचं नाव.
असे.
मेडिकलचं नाव सिद्धेश आहे.
अरे हो, इथं लक्ष पण कुठे कुठे आहे बाबा. सिद्धेश, तुमच्या नावाचं मेडिकल आहे आमच्याकडे. Ovi बोलते. Ovi पप्पा
इतकी माया
तिला फिरवतोय मी आणि ही आईचं गाणं गाते.
ग छाया, तुझ आभाळ इतकी माया, तू ग ममतेची ग छाया. साधी भोळी माझी आई, सुखचित तू सावळी, जीव ओवाळून लावी तो ग माझी लाडूबाई, जीव ओवाळून लावी तो माझी लाडूबाई.
हा पप्पा कोण?
आई विना मला करमत नाही,
उतर उतर गाडीतून.
वाव, अच्छा बाकी आहे.
आई विना मला करमत नाही.
रडतो मी आता,
व्हेरी नाईस.
आनंदाचे अश्रू नाही ते.
पप्पा पण गाते,
हा, पप्पांचं गाणं एक.
पण छोट आहे.
हा, चालेल चालेल चालेल.
हा ते पप्पासाठी छोटा पण चालेल पप्पाला.
अरे पण गाते ना.
हा हा मेहरबानी मेहरबानी, बोला.
हा, बोल बोल.
येस माय डॉटर, बोला. चांगलं बोला, मग चांगल्या सुरात बोला. मम्मीसाठी जेवढं सुरात बोलले ना तेवढं सुरात बोला.
चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है? पापा, मेरे पापा.
हम्म, बघितलं? पप्पावर पप्पावर प्रेम आहे ना तिचे?
वाव,
आहे आहे ना?
आहे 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 आहे.
आ, आहे.
काहीतरी स्पेशल गोष्ट सांगते.
माझी बोलणी झालेली.
हा,
त्यानंतर माझा दादा आहे मंदू दादा, माझ्या आत्याचा मुलगा, मंदार राणे, तर त्यांनी फुल कविता लिहिली.
मंदार राणे. हम्म.
कविता म्हणजे त्यांनी खूप छान लिहिलेले, थॉट्स लिहिलेले अबाउट मी, की आता बोलणी झाली आहे तर माझं पुढचं जर्नी कसं असणार आहे.
ओके. हम्म.
आणि त्यांनी खूप छान असं, हा खूप छान त्यांनी कविता लिहिलेली.
वा. अच्छा.
ते कविता मम्मी रीड करत होती सगळे तिचे मेसेजेस.
हा.
तर पप्पांना एवढं कसं तरी वाटलं की पप्पा, फादर स्टार्टेड क्राईंग, रडायला लागले ते ऍक्च्युली.
अरे यार, काय ऍक्च्युली ऍक्च्युली हा मुलाचा बाप होण्यापेक्षा आहे ना मुलीचं बाप होणं खूप काळी स्ट्रॉंग लागतं ऍक्च्युली, असं मला वाटतं.
ते इमोशनल होतात.
आणि आता मी पण आहे, हे येडलं आता कळणार नाही मला काय होतंय मला माहिती आहे, पण तेच आहे, मी समजू शकतो त्यांच्या भावना. ऑब्व्हियसली मुलगी जेव्हा घर सोडून जाते हे जो आपला ऑब्व्हियसली कंटिन्यू राहणारा माणूस अचानक आता दुसऱ्या घरी जाणार आहे आणि तो आपला रोज बोलण्याचा तर होणार. मम्मी तर कंटिन्यू असणार फोनवर तुमच्यावर, पण पप्पा पप्पांना तसं होणार.
मम्मी हा, पण पप्पांचा, मम्मी पण होती इमोशनल, पण माझे पप्पा जास्त इमोशनल होतात.
सो हा, पप्पा जास्त ऐक, पप्पा तुमच्या स्वभावाने पण इमोशनल आहे.
इमोशनल आहे तो.
हा ना, मी हिला आताच दाखवलं तर ही डोक्यावर बसेल माझ्या. <laughs> नाही पण असं प्रत्येक बापाचं काळीज तसंच असतं आणि प्रत्येक बाप रडतोच, पण चांगलं आहे, असं पाहिजे, असं पाहिजे. आणि त्याच अशाच वेळी आपल्याला खरं प्रेम दिसतं, नाही तर खूप रिफ्ट असतात ना. म्हणजे जनरली सगळ्यांचं असतं की या मम्मी पप्पा किंवा मुलं आहे, माझी मुलं ऐकत नाही, पण असे जेव्हा मोमेंट्स येतात तेव्हा असं वाटतं यार नाही यार आपलंच आहे यार, चाललंय यार. तुम्हाला माहिती आहे, एक छो-, छोटीशी स्टोरी सांगतो. Ovi अं, गावी होती, म्हणजे तीन वर्षाची असताना आई बाबांबरोबर गावी राहिलेली ती, आणि मी इथेच होतो आणि माझ्या बायको. आम्ही जाणार होतो ऍक्च्युली ओवीला आणायला, पण Ovi जवळजवळ आमच्यापासून एक का दीड महिना अं, अशी लांब राहिली होती. आणि आम्ही घरी जेवत होतो, तर ओवीची आठवण आली म्हणून आहे ना मीच बनवलेला व्हिडिओ ओवीच्या बर्थडेसाठी मी लावला टीव्हीवर. आणि जेवता जेवता मला काय झालं मलाच माहित नाही, मी ढसा ढसा रडायला लागलो. मी म्हणलं, ओवीला भेटायचंय मला, ओवीला भेटायचंय. <laughs> आणि या आयडीला माहित, आणि मजा बघा एंड फनी आहे की मी रडलो रडलो, म्हटलं चाय, प्रणिताला पण भीती वाटायला लागली, काय झालं काय झालं कशाला, नाही मला ओवीची आठवण येते, एवढे दीड महिना आपल्यापासून लांब राहिली कसं आहे. आणि मग तेव्हा आम्ही गेलेलो गावी, मी, मामा आणि तो माझा मित्र रॉबिन बाबू म्हणून गेलो गावी.
हा
मी विचार केला ही माझ्याकडे येईल, मी गेलो घ्यायला, ही माझ्या मित्राकडे गेली. मी बोललो एवढं रडलो हिच्यासाठी, हिला काय हिला माहित पण नव्हतं म्हणा, पण असं वाटलं चायला हे आता असं करते, उद्या लग्न बिग्न होऊन गेले.
हा,
म्हणून मी ओवीला सांगितलं लग्न बिग्न करायचं नाही.
तू घर जावी करून ये ना.
नाही लग्नच करायचं नाही. किती लग्न Ovi लग्न नाही करणार ना? नाही.
करणार करणार.
पण म्हणून माझा शक्यतो प्रयत्न असतो की ओवीशी जेवढा फ्रेंड म्हणून राहता येईल तेवढा राहतो आणि इमोशन कंट्रोल करतो. बापपणा थोडा कमी ठेवतो मित्र, पण तिलाही फायदा घेतो. मारा बिरा लागली आता मला. <laughs> अरे एवढं बोलणं त्यांना ह्यांना सीन दाखवायचं विसरले बघ.
अरे हा,
ऍक्च्युली ब्रिज क्रॉस केला आम्ही मानकोली, हे माहितच नाही त्यांना.
झाला पण.
सो खाडी नंबर तीन पण दाखवली आहे. ही आमची जुन्या डोंबिवलीतली खाडी. सध्याचे स्पॉट म्हणजे हे कपल स्पॉट्स आहेत, ते बघा कसे बसले. तुम्ही मठात, स्वामींच्या मठात जायचं?
प्लीज. येस.
चला स्वामींच्या मठात घेऊन जाऊया यांना.
तिथं खूप लांब आहे.
मग काय आलं, अरे बहिणीसाठी एवढं काय करूच शकतो यार आपण यार.
आपण गेलो होतो ना, आपण गेलो होतो ना.
ए लग्न आधी करतात ते काय केळवण ना, हा, एक टाईपचं केळवण ते.
हा, केळवण
काल एका बहिणीचे प्रोग्राम अटेंड केले, आज या बहिणीच्या सगळ्या इच्छा पूर्ण करूया. चला अं, आता मठाच्या आधी आता हे बघा, हे आमचं विद्या मंदिर. इकडे माझं डिग्रीचं शिक्षण झालं, Pragati college of commerce and arts. सोमवार ते शुक्रवार इकडे यायचं होतं आणि शनिवार इकडे हा बाजूला टी स्टॉल आहे ना, तिथेच बसलेलो असावं. आम्ही आता आलो आहे स्वामींच्या मठात. या इकडे चालू आहे ना, बंद आहे. फॉर्च्युनेटली मंदिर बंद झालंय, कारण इकडे टायमिंग आहे जे आम्हाला माहित नव्हते. टायमिंग बघूया आपण. सकाळी सहा ते बारा आणि संध्याकाळी चार ते साडेआठ, सोमवार ते बुधवार, आणि रविवारी सहा ते बारा आणि तीन ते साडेआठ. बरोबर दिलं होतं तिकडे हा ना ते.
बोलली ना की बारा वाजता बंद होतं.
जाऊ दे, तुम्ही निराश नको हो आपण.
मी सांगितलेलं पण नाही ऐकलं माझं.
अरे अरे हे कशी आहे बघितलं, मी मी निराश नाही करणार. इकडे अजून जवळ एक पर मंदिर आहे, तिकडे जाऊया.
पप्पा तुम्ही मला देणार.
तो मठ बंद होतं म्हणून ना निराश नाही करायचं म्हणून आमच्या भोपरच्या मंदिरात आणलंय. I hope तुम्हाला हे आवडेल.
येस.
मंदिर बाहेरून तर सुंदरच दिसतंय ना. हे मंदिर आहे भोपरचं. आता इकडे पाया पडायची पद्धत आहे हा. इकडे पाया पडायची पद्धत आहे. थांबा त्यांना विचारूया. अ, ह्या मंदिरात पाया पडायची पद्धत आहे म्हणून आम्ही आधी विचारून घेतलं आहे की नाही. उगाच कुठे भावना दुखावल्या नाही पाहिजे कोणाच्या. तर आधी पाय पडाय पाय धुवायचे. सुंदर असं ते गार्डन एरिया आहे. इकडे असे बाकीचे देवांचे फोटो तर काढायला अलाउड नाहीये, पण हे बघा ही मूर्ती आहे आणि इथे अशी झाडं लावली. इथे पहिले एक पॉन्ड होता, आता ते पॉन्ड तिकडे आहे. ते छोटंसं पॉन्ड आहे तिकडे. हळूहळू चाला, पाणी पाय घसरेल. ते भरपूर प्रकारचे झाडं लावले. मूर्तीचे तर फोटो काढायला अलाउड नाही, पण हीच मूर्ती आहे वर तिकडे. अं, तुम्ही येऊन नक्की भेट देऊ शकता. तुमचं दर्शन घेऊन झालंय. तिकडे स्वामी समर्थांचं मठ तर बंद होतं, पण अं, हितूचं नशीब खूप चांगलं होतं म्हणून इथे दर्शन झालंय ना स्वामींचं. चला खुश,
खूप खूप.
चला आता जाऊया घरी, आता भूक लागली.
आता आता खरोखर भूक लागली.
<laughs> मी घरी जात होतो पण इकडे अचानक मी थांबलो, कारण इथे बघा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आकाराची ही मूर्ती काढली आहे बघा, खूप सुंदर आहे. Oviने माझ्यासाठी गाणं गायलं ना सुंदर, म्हणून तिच्यासाठी कलरिंग बुक घेतोय मी. Ovi माझ्यासाठी सुंदर गाणं गायली म्हणून तिला मी कलरिंग बुक घेतले. किती घेतले आहेत?
चार.
खुश का?
हो, दोन सोडून चार घेतले तुम्ही.
नक्की ना? मग इतना तो करी सकते.
डबल.
घरी जाऊन चांगलं चांगलं बोला माझ्याबद्दल. <laughs> मिनी डोंबिवली दर्शन झालेलं आहे आणि आता कडकडून भूक लागली आहे.
हो.
हो हो.
कोणाला जास्ती लागली तर आता आता ते कळेलच तुम्हाला. कोण घाप घापू गुपू घापू गुपू खाताय बघूया आता. हो, बटर चिकन बरोबर हे butter garlic naan in making आहे. बघा बटर लावून तव्यावरून डायरेक्ट प्लेट मध्ये चाललंय.
मेथी पनीर मलाई.
आणि हे बघा बटर चिकन, क्या बात आहे. आणि व्हेज साठी आहे काय?
मेथी मलाई पनीर.
मेथी मलाई पनीर. आवडलं का?
ना.
हा, आणि बटर चिकन हे इतर नॉनव्हेज. ओय बघ, चला एन्जॉय करा. तोपर्यंत आम्ही गरम गरम काढतो आणि तुम्ही गरम गरम जेवण एन्जॉय करा. ओके. हो, आता आमचं जेवण झालंय. पोटभर जेवले ना? पोटभर जेवले ना?
येस.
आता बॅटल कोणाचं?
Dombivli versus Ghatkopar.
Dombivli versus Ghatkopar. मागच्या वेळी पनवेलवाले जिंकून गेले, त्यांचं लक चांगलं होतं.
आता घाटकोपर जिंकून जाणार आहे.
बघू रे बघू.
ये
आता आम्ही लुडो खेळणार आहे आणि हे टीम झालेले आहेत. हे बघा, हितू, सानू आणि Darshan versus Ovi.
Play. Darshan versus Oi.
अरे सॉरी सॉरी दर्शन, अरे बापरे चुकीचं बोललो. <laughs> चला बसा खाली.
पायवे पडते.
ए थांबा रे थांबा, पाय बिया पडली काय? आई पावणा देवी माते.
की जय.
Vijay.
Let the right person win, let the right person.
Yes yes yes.
घाबरू नका, आम्ही आम्ही पाहुण्यांना मौका देतो जिंकायला, पण इथे नाही.
हा.
बाकी अतिथी सत्कार सगळं ठीक आहे. इकडे जेव्हा चॅलेंज येतं तेव्हा ओवी आपण आपण नाही ऐकत काय. हा कुठे आहे?
You.
दीदी तू
चला स्टार्ट. पहिलं तुम्ही.
ए यार, रेड जिंकतो यार. नाही, मला रेड वाला पाहिजे.
असं काय न असं काय नसत.
रेडच जिंकतो नेहमी, मी खूपदा बघितलंय. आम्ही एकदा लुडो खेळलोय ना.
बरं आहे मग, तसं तसं कळेल ना, कळेल कळेल. दोन्ही टीमचे एक एक बाहेर पडले. ओ हिचा पण बाहेर पडलाय.
हो.
हो दोन बाहेर पडले.
Yes.
आला आला, ओवीचा पण बाहेर आला.
No no no, दोन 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 दोन.
एक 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 एक.
वाचलो. तीन.
हे चालू.
भाग मिल्खा भाग मिल्खा. ओवी पहिला मारलेला आहे आमचा. ओ ओवीचा पण मारलेला आहे.
My God, घाटकोपरने फास्ट
ओवीच्या परत सगळे ओवी ही हिला हिलाच मारायचं पहिले. ऐका ना, पण स्पेशल इन्स्ट्रक्शन तुम्हाला काही होऊ द्या गेम मध्ये रडायचं नाही प्लीज.
I will do my.
ओवी बिलकुल हेल्प करत नाही. ओवीच्या परत आतमध्ये गेले सगळे चार.
याला मारा ना याला.
आता आता मजा येईल जर मला पाच पडेल किंवा एक पडेल.
No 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 no.
पाच पडेल तर एवढ्या जवळून पहिल्यांदा ही ही असणार मारणारी. ठीक आहे बघूया आपण. ओई! चला.
सपने देखना अच्छी बात है. सपने देखना अच्छी बात है.
ही म्हणा कशी पळते व जीव तोडून पळते. हमारा टीम अभी जीत रहा है. माझे तीन हात गेले, ओवीचे दोन हात गेलेले आहेत. अरे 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 गेम चांगला का, रडू नका प्लीज. रडायचं नाही गेम. अरे गेम आहे ओवी, गेम आहे. Ovi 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 is a good sportsman है ना. Very good very good very good. Ovi end मुवमेंटला येऊन ओवी हारली, पण व्हेरी गुड व्हेरी गुड. तिने नाही कंट्रोल केलं, तिने खूप कंट्रोल केलं. बाप रे मला भीती वाटत होती. नाही पण व्हेरी गुड. आपले पाहुणे आहेत ना ते, मग पाहुण्यांना जिंकू देतो आपण.
हो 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 हो.
पण well played, congratulation. It was a lovely game.
Thank you, thank you.
Ghatkopar win. अरे आपण नेक्स्ट टाइम गावी, आपण गावी खेळूया, आता मजा आला अजून.
हा, गावी गावी
ओके वेल प्लेड. हा आता वाजले चार, जेवून गेम खेळून सगळं झालंय. आता व्ह्यूज वाढवायचं काम चालू आहे, व्ह्यूज वाढवायचं इकडे पण.
येस, मी कॉमेंट पण केलंय.
Thank you so much. उद्याच्या व्हिडिओला पण करा तुम्हीच ते.
उद्या तर प्रश्न आहे का? विषय आहे का?
<laughs> विषय आहे का हो?
विषय आहे का?
आज पहिल्यांदा एवढं जेवून मी झोपलो नाहीये, कारण हे लोक झोपमोड करायला आले. हे बघा
हो, हा, येस.
ऍक्च्युली माहितीये का, ही काल बोलता बोलता बोलून गेली. काय आलं माहितीये का स्पेसिफिकली? ऑब्विसली ह्यांचं ह्यांचं केळवण पण झालं एक टाईपचं है ना. पण हे उत्सुकता कशाला की बिहाइंड the scenes काय असतं. व्हिडिओवर तर सगळं बघतो, ते बिहाइंड the scenes बघायला आले की दादा उठतो कधी, एडिट कधी करतो.
तुम्ही किती वाजता उठता?
काल रात्री माझ्यावर दोन वाजेपर्यंत बसायला होते, एक तास बसले बाजूला, नको दादा आम्ही जातो झोपायला. <laughs> सो बिहाइंड the scenes बघून आवडलं की नाही? मग खूप एफर्ट्स आहेत, सांगा लोकांना, खूप एफर्ट्स आहेत, खूप मेहनत लागते पण.
हो, मज्जा आली. खूप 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 मेहनत लागते. काल खूप वेळ एडिटिंग करत होता, दोन तास एडिटिंग करत होता.
आणि दोन वाजले काल रात्री.
दोन वाजले. हो, खूप एडिटिंग करत होता.
सो या एडिटिंग आणि या मेहनतसाठी आणि या व्हिडिओसाठी प्लीज एक लाईक बनता आहे आणि कमेंट सुद्धा.
येस येस.
चला आणि हो जाऊ नका, अजून डेट सांगायची आहे तुम्हाला. दोन्ही पाहुणे आमचे पाहुणे फायनल निघालेले आहेत. बाय करा, बाय करा, बाय.
हा घरचेच आहेत ते काय, बहिणी बहिणी निघालेल्या आहेत माझ्या. अरे अजून यांनी डेट सांगायची राहिली आहे गाडीत गाडीत. <laughs> मेन ब्लॉग त्याच्यानंतर सगळे अनसबस्क्राईब करतील फसवलं बोलून. तर आता फायनली आपण माझ्या बहिणींना सोडायला चाललोय स्टेशनला. आधी बाप्पाचं नाव घेणार आहे, मग आम्ही तुम्हाला डेट्स रिव्हील करणार आहे साखरपुड्याची पण आणि लग्नाची.
लग्नाची.
तर बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची सो आता आम्ही स्टेशन जवळ स्टेशनला पोहोचलोय.
मोरया, मोरया, जय, सोय.
आता या उतरणार आहे, पण त्याआधी तुम्हाला त्या डेट्स रिव्हील करणार आहे आम्ही.
त्या हा तर एंगेजमेंटची डेट आहे ऑक्टोबरच्या ट्वेल्थला, बारा तारखेला एंगेजमेंट आणि तेव्हा संडे येतोय.
ओके हा बोला. ओके,
आणि लग्नाची डेट आहे February fifth, fifth of Feb, तेव्हा Thursday येतोय.
fifth of Feb. सो सगळ्यांनी सहकुटुंब सहपरिवार यायचंय.
सगळ्यांनी या, सगळ्यांनी या. आणि दोन्ही हॉल मुलुंडलाच आहेत.
अरे वा वा वा.
हा, तर मग सगळ्यांना कन्व्हिनियंट पण आहे यायला
आणि हो, आणि आम्ही सह आम्ही पण सहकुटुंब सहपरिवार असणार.
ऑब्व्हियसली. हा,
मला होस्टिंगचं काम दिलंय, बघूया.
हो, एंगेजमेंटची होस्टिंग आम्ही आम्ही जे ऑलरेडी अपडेट दिलंय की होस्टिंग हा करणार एंगेजमेंटची. तुम्ही ते बघायला तुम्ही नक्की एंगेजमेंटला या सगळ्यांनी.
<laughs> पण ऑब्विसली तुम्ही तर हा व्हिडिओ एन्जॉय केला, पण तुम्ही आजचा दिवस एन्जॉय केला की नाही?
हो हो, खूप जास्त, खूप जास्त.
जेवण आवडलं की नाही? Very good. So I hope तुम्हाला पण आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल सगळंच इनमराठी.
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल सगळंच इन मराठी.
तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.